श्रीमंत मानाचा कसबा गणपतीतर्फे आज अंगारकी चतुर्थीनिमित्त सोलापूर शहर व जिल्ह्यातील भाविकांना हार्दिक शुभेच्छा. आज अंगारकी चतुर्थीनिमित्त दिवसभर सकाळ धरून विविध कार्यक्रम राबवण्यात आले. सकाळी रुद्रपूजा, महापूजा व अभिषेक व तसेच प्रसाद वाटप करण्यात आले. तसेच आता संध्याकाळी आठ वाजून छप्पन मिनिटाला चंद्रोदयाचा पूजा होणार आहे आणि दि संध्याकाळी सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप आहे. आणि तसेच दिवसभर भाविकांनी जवळजवळ एक तीस हजार भाविकांनी आज दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. तसंच कंटिन्यूस भा भाविक आज दहा वाजेपर्यंत म्हणजे जवळजवळ एक चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांना भाविकांनी दर्शनाचा लाभ घेत असतात. आज दोन हजार एकवीसच्या ह्याच्यातलं हे पहिले अंगारकी चतुर्थी आहे. एक म्हणजे आम्ही गण ग श्री गणपतीला आम्ही हे मागणी केली की हे जगावर, भारतावर, महाराष्ट्रावर, सोलापूर जिल्ह्यावर कोरोनाचा सावट काय आलेला होता ते दूर केलेलं आहे. जवळजवळ आता दूरच झालेले आहे. आता अलीकडं पाहतो तर एकही आपल्या शहरात बी एकही पॉझिटिव्ह केस येत नाही. हे बाप्पाच्या आशीर्वादाने, ग्रामदेव शिवयोगी सिद्धरामाच्या आशीर्वादाने कोरोना दूर होत आहे. तसंच पुढील वर्ष दोन हजार बावीस व सुखसमृद्धीने असंच सुख व्हावे असं मी गणपती चरणी प्रार्थना करतो. सर्व गणेश भक्तांना पुन्हा एकदा कसबा गणपतीतर्फे शुभेच्छा देतो.